नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट होणारा व पौष्टिक असा ज्वारीच्या मुरमुऱ्याचा खमंग चिवडा करणार आहोत. त्यासाठी येथे मी दोनशे ग्रॅम ज्वारीचे मुरमुरे उन्हात वाळवून गाळून निवडून घेतले आहेत. अर्धी वाटी डाळ्या, अर्धी वाटी शेंगदाणे, सुक्या खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी कढीपत्ता, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, पाव चमचा चाट मसाला, एक चमचा पिठी साखर, दहा ते बारा लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. फोडणीसाठी तेल, हिंग व चवीनुसार मीठ घेतले आहे. ज्वारीचे मुरमुरे मी उन्हात ठेवल्यामुळे छान कुरकुरीत झाले आहेत. ऊन नसेल त्यावेळी आपण कढईतही भाजून घेऊ शकतो. हे मला डीमार्टमध्ये मिळाले, अशा पाकिटात मिळाले होते ते दोनशे ग्रॅम मुरमुरे. मुरमुरे मी मोठ्या पातेल्यात काढून घेते आहे. गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता फोडणीसाठी तेल टाकून घेते. एक मोठा चमचा तेल घेतले आहे. आपल्याला तेलात मी शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाणे छान आपण खरपूस तळून घेऊ. शेंगदाणे छान तळून होतात ते, आवाज येतोय मस्त फटफट. आपण आता काढून घेऊ. शेंगदाणे काढून घेते मी ताटात. खोबऱ्याचे काप टाकते. खोबऱ्याचे कापही आपण लालसर तळून घेऊ. खोबऱ्याचे काप छान लालसर झाले आहेत. आपण आता काढून घेऊ. बारीक चिरून घेतलेला लसूण टाकते. लसणामुळे छान लागतो चिवडा, खमंग मस्त. लसूण सुद्धा आपण आता लालसर असा तळून घेऊ. लसूण पण छान झालाय खरपूस तळून. आपण आता ताटात काढून घेऊ. कढीपत्ता टाकते. कढीपत्ताही छान तळून झालाय मस्त. तापलेल्या तेलात मी डाळ्या टाकल्या आहेत. हिंग, धनाजिरा पावडर, लाल तिखट, चाट मसाला. त्या मसाल्यामुळे छान लागतो चिवडा मस्त. हळद. चिवड्यासाठी फोडणी छान तयार झाली आहे. मी आता गॅस बंद करून घेते. तळून घेतलेले शेंगदाणे, लसूण, खोबरे पण टाकते मी फोडणीत. छान मिक्स करून घेऊ आपण. आता हे मुरमुरे टाकते. चवीनुसार मीठ टाकते. मुरमुऱ्यांना मीठ असतंच, त्यामुळे थोडं कमीच टाकते मी. पिठी साखर. आता सर्व छान मिक्स करून घेऊ आपण. गरम कढईत आपण शेकून घेऊ छान हे मुरमुरे, म्हणजे छान कुरकुरीत होतील अजून. हा चिवडा खूप छान लागतो मस्त लसणामुळे. दिवाळीत आपण बऱ्याच प्रकारचे चिवडे करून बघितले, तसा असा हा चिवडा करून बघा. चिवडा छान मिक्स करून झाला आहे, छान कुरकुरीत झाला आहे, मस्त खमंग लसणाचाही वास छान येतोय मस्त चिवड्याचा. आता मी मोठ्या भांड्यात काढून घेते. खमंग कुरकुरीत सगळ्यांना आवडेल असा चिवडा तयार झाला आहे. एक ते दीड महिना सहज टिकतो, प्रवासातही न्यायला सोयीचा होतो. फरसाण, कांदा, टोमॅटो टाकून मधल्या वेळी मुलांना खायला देऊ शकतो. तर मग आपण पण असा खमंग पौष्टिक चिवडा घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.